जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक पंधरा मे. आजचे बोधवचन. साधकाच्या घरात इतके प्रेम असावे की ते सोडून जाणाऱ्याला पुन्हा त्या वातावरणात केव्हा येऊन पडतो असे झाले पाहिजे. श्रीराम. श्री गणेशोत्सवाच्या आरास आणि एकूण सजावटीचं काम आदल्या दिवसापर्यंत सुरू असतं. मखर, दिव्यांच्या माळा, हरिणांचा रथ, प्रवेशद्वारात हत्ती इत्यादी विविध कामे हौसेने सुरू असतात. गणेश चतुर्थीला श्रीमूर्तीची स्थापना झाली की सजावटीत प्राण येतो. अनंत चतुर्दशीला मूर्तीचं विसर्जन झालं की तीच सजावट ओकीबोकी होते. सजावट जिवंत होण्यासाठी ईश्वराचं अधिष्ठान हवं. मानवी प्रपंचातही ते अधिष्ठान हवं. खेडेगावातील एक आठ दहा वर्षाचा मुलगा शिक्षणासाठी शहरात नातेवाईकाकडे राहत होता. शहरात त्याला काही कमी नव्हते, पण सुट्टीची तो वाट पाहत असे. आईला भेटायची आस लागलेली असायची. खेड्यातलं जुनं कौलारू घर, अंगण, तुळशी वृंदावन, गाय, तिचं वासरू, मनी, मोत्या, परसातली बाग इत्यादी गोष्टी त्याला फार आवडायच्या. ह्या सजावटीचा प्राण म्हणजे त्याची प्रेमस्वरूप आई होती. दोन तीन वर्षांनी असह्य व्याधींनी आई देवाघरी गेली. आईबरोबर ते घरही मृतवत झालं. घरात देवघर हवंच, पण भिंती प्रेमाच्या हव्यात. दगड विटा सिमेंटने इमारत होईल, पण घराला घरपण प्रेमानं येतं. ईश्वर प्रेमरूप आहे. ईश्वराप्रमाणे चराचरातही प्रेम आहे. प्रेमाची भाषा तृणपात्यापासून पशुपक्षी सर्वांना कळते.
कुत्र्याला माणूस आणि चोर यातला फरक कळतो. शिवरायांच्या चितेवर त्यांच्या वाघ्या नावाच्या कुत्र्याने उडी घेतली. एखाद्या सतीप्रमाणे त्याने अग्निदिव्य केले. गाय, बैल, घोडा यांना प्रेमाची भाषा कळते, पण प्रेम दिल्याशिवाय प्रेम मिळत नाही. प्रेम वाटावं आणि जन्मभर लुटावं. चराचरात प्रेम आहे. कोकणात अशी समजूत आहे की माडावर कोयत्याने वार करणारा माणूस त्या झाडाजवळ परत आला तर ते झाड थरथरतं. प्रेम केल्याशिवाय कोणीही परत प्रेम करीत नाही. पंजाबी लेखक खुशवंत सिंगाची आई बागेत हिरवळीवर बसून दाणे टाकायची. ते खाण्यासाठी अनेक पक्षी तिच्याभोवती गर्दी करायचे. ती वारली त्या दिवशी हिरवळीवर मुलाने दाणे टाकले तरी एकही पक्षी ते खाण्यासाठी गवतावर आला नाही. झाडावर बसून त्यांनी त्या माऊलीला मूक श्रद्धांजली वाहिली. पशु, पक्षी, झाडे यांना जर प्रेमाची भाषा कळते तर माणसांना का नाही कळणार? राक्षसांना माणसाचा वास येतो अशा काही गोष्टी बालवाङ्मयात असतात. एखाद्याच्या घरी पाऊल ठेवल्याबरोबर यजमानाच्या चेहऱ्यावर आठ्या उमटल्या तर माणसातल्या राक्षसाचा वास लगेच येतो आणि हसतमुखाने स्वागत झालं तर त्याच्या हृदयातील प्रेमरूपी ईश्वराचा सुवास येतो. माणूस आणि पशुपक्षी यात फरक असा की माणूस प्रेमाचं नाटक करू शकतो. मधुतिष्ठती जिव्हाग्रे हृदये तु हलाहलम दुर्जनानाम चेतांसी कोही विज्ञातुम अर्हसी. खऱ्या विशुद्ध प्रेमाला प्रदर्शनाची आवश्यकताच नसते. उंची वस्त्रे, दागिने, मौल्यवान नजराण्याची जरूर नसते. ते प्रेम सहज असते. सूर्य सहज प्रकाशतो, फूल सहज सुगंध देतं. ज्याचं हृदय प्रेमानं भरलेलं आहे अशा सज्जनाचे सार्थ वर्णन तुकाराम महाराज करतात. चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हीन कोणी अंग. दीपा नाही पाठीपोटी अंधकार, सर्वांगे साकर अवघी गोड. तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेचिना. समर्थ ठिकठिकाणी उपदेश करतात, प्रेम द्या आणि प्रेम घ्या. जगाशी भांडत बसला तर बहुतामध्ये एकल्याला यश कैचे?
म्हणून जगामध्ये जगमित्र जिव्हेपाशी आहे सूत्र, राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे. दुसऱ्याच्या दुःखे दुखवे, दुसऱ्याच्या सुखे सुखवे, अवघेच सुखी असावे अशी वासना. असे तापहीन मार्तंड अलांछन चंद्रमे, बोलके पियुषार्णव सज्जन ज्या घरी असतील तिथे पुन्हा पुन्हा जावेसे वाटेल यात नवल नाही. पण असा रामदास डोंगरात राहिला तरी आडवाटेचा राजमार्ग होईल. म्हणून श्री Maharaj म्हणतात की आपल्या बोलण्यामध्ये नव्हे तर पाहण्यामध्ये सुद्धा प्रेम असावे. सर्वांशी अगदी निष्कपट प्रेमाने वागावे. बोलणे अगदी गोड असावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.